गजर किर्तनाचा.
आज दहावीचा निकाल लागला मला वाटतं, बरोबर आहे का नाही? महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 93 ते 94% निकाल लागला. त्याहीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रथम मुलीचे महाराज. पोरायचं कसं होईल आणि काय होईल अवघड समस्या आहे महाराज. राज्यस्तरीय निकाल पहा, जिल्हास्तरीय निकाल पहा, प्रत्येक ठिकाणी मुलीच एक नंबरला आहे. माझी विनंती आहे, ज्या मुलींना चांगले मार्क पडले त्यांना तर शुभेच्छा आहेच, पण ज्या मुलींना कमी मार्क पडले असेल त्यांच्या मायबापाला माझी विनंती, पोरांना काही जास्त बोलू नका. हे पोर आजकालचे काही एवढे ध्यानावरचे डायरेक्ट आत्महत्या करायला लागले महाराज, बरोबर आहे का नाही? त्यांना परत प्रोत्साहन द्या, काळजी करू नको, पुढच्या वर्षी अजून अभ्यास कर. कारण की 100 पोरं जरी परीक्षेला बसले तर सगळ्याचा एक नंबर येत नाही. अभ्यास जरी सर्व सारखे करत असेल पण सगळ्याचाच नंबर येईल काही सांगता येत. म्हणून खरं सांगू का, वेळ आहे तोपर्यंत देवाचं चिंतन करा. वेळ निघून गेल्यानंतर तुकोबरायची भाषा किती गोडे तुकोबाराय सांगतात, हा नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भजने विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. ज्याच्यासाठी आलेले आहात ती जर गोष्ट जीवनामध्ये नाही केली तर नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाण्याच्या अगोदर देवाचं चिंतन करा. आणि एकदा का वेळ निघून गेली ना महाराज की पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. मी बसणाऱ्या सर्व मायबापाला विनंती करील, मायबाप गाडी येण्यापूर्वी बस स्टॉपवर जात जाय बाबांनो. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काही फायदा? वेळ आहे तोपर्यंत देवाचं चिंतन करा. जवळ हे सगळं सिद्ध आहे. हात चालावया पाय तव तू आपले सोहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. श्रावण भाद्रपद संपल्यानंतर एक महिना पितृपक्षाचा असतो, बरोबर आहे का नाही? त्याला पितरपाठ म्हणतो आपण. कोणता पाठ म्हणतो? पितरपाठ. त्या पितरपाठामध्ये आपण काय करतोय, आपल्या वाडवडिलांना जेवू घालतो. का जेवू घालतो? की आपले आई वडील तृप्त व्हावे, संतुष्ट व्हावे, त्यांनी तुम्हाला आणि मला आशीर्वाद द्यावा, याच्यासाठी आपण पित्र घालतो. काय करतो? अक्षय तृतीयाचा पहिला रस आपण आपल्या वाडवडिलाला घालतो. का? त्यांनी आपल्यावर काय करावं? संतुष्ट राहावे. तुमचे पित्र तुमच्यासाठी, तुमच्यावर खुश व्हावे याच्यासाठी पित्राचा एक महिना आहे.
देवाने तुमच्यावर खुश होण्यासाठी आपण देवाचं चिंतन केलं पाहिजे. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गायन गुण तयाचे दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन जेने तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. ज्यानं सुंदर हा नरदेह दिलाय ना, त्या नरदेहामध्ये येऊन निश्चित काय करायचं याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या.
गजर किर्तनाचा.